रत्नाकर मतकरी यांच्या शांततेचा आवाज या कथासंग्रहातून ओझं नावाची कथा. अंबाजोगाई का अशाच कुठल्या तरी गावात गेलो होतो. तिथे काही दिवसांपूर्वी जाती जातींमधल्या वैमनस्यामुळे काही स्त्रियांची गावातून धिंड काढली गेली होती आणि त्या प्रकारावरून मारामाऱ्या झाल्या होत्या. सबंध गावात अतिशय प्रक्षुब्ध वातावरण होतं. सत्ताधाऱ्यांच्या दबावामुळे पोलीस खऱ्या गुन्हेगारांना शोधून काढू शकत नव्हते. वर्तमानपत्र वृत्तांत छापायलाही खळखळ करत होती. सामाजिक कार्यकर्तेही निषेधाच्या तुरळक तुरळक सभा घेण्याखेरीज आणखी काही करू शकत नव्हते. मारामाऱ्यांमध्ये काही तरुण जखमी झाले होते. तीन वेगवेगळ्या वयांची माणसं मारली गेली होती आणि अत्याचारित स्त्रिया आता तोंडून हुंदका फुटला तरी आणखी काहीतरी उत्पात घडेल अशा भीतीनं अंधाऱ्या कोपऱ्यात जीव मुठीत धरून बसून राहिल्या होत्या. अशा परिस्थितीत त्या गांजलेल्या स्त्रियांना मोठा आधार वाटत होता तो सकपाळ वकिलांचा. या स्त्रियांच्या केसेस जिल्हा कोर्टात विनामूल्य लढून सकपाळ वकील त्यांना न्याय मिळवून देण्याचा हिरिरीचा प्रयत्न करीत होते. सकपाळांची आजवरची प्रतिमा एक सच्चा सामाजिक कार्यकर्ता अशीच होती. आपल्या वकिली ज्ञानाचा उपयोग ते नेहमीच नाडल्या पिडल्या गोरगरिबांसाठी करीत. त्यांची राहणी अत्यंत साधी, थोडीफार गरिबीचीच होती. पण श्रीमंतांच्या बाजूनं लढून आपलं घर भरण्याचा मोह त्यांना अजून तरी पडलेला नव्हता. इतका हुशार वकील, पण इथे खेड्यात आपली बुद्धी वाया दवडतोय अशी हळहळमिश्रित टीका त्यांना जिल्हा कोर्टाच्या आवारात ऐकून घ्यावी लागायचीच. पण तिला ते बधत नसत. मात्र त्यांच्या निस्पृहतेमुळे त्यांना कोर्टात विशेष मान मिळायचा आणि त्यांनी लढवलेल्या केसलाही आपोआप वजन यायचं. वृत्तपत्रांतून तपशीलवार न मिळालेला खराखुरा वृत्तांत मिळवण्यासाठी सकपाळांना भेटणं अपरिहार्यच होतं. नाना खटपटी लटपटींनी पुष्कळसे साक्षी पुरावे गोळा करून त्यांनी अनेकांवर केसेस टाकण्याची तयारी चालवली होती. मला त्यांनी समग्र वृत्तांत इत्यंभूत कथन केला. आमची ही पहिलीच भेट असूनही त्यांनी अजिबात परकेपणा न ठेवता आपल्या स्वभावानुसार माझ्याशी अगदी मोकळेपणाने गप्पा मारल्या. सकाळच्या नाश्त्याला गेलेल्या मला जेवूनच जा असा आग्रहही केला.
सकपाळांच्या घराची बाहेरची खोली एक लांबरुंद टेबल, पक्षकारांसाठी ठेवलेला बाक, काही खुर्च्या, सर्वत्र पसरलेली दोऱ्यांनी बांधलेली कागदपत्रांची पुडकी, वृत्तपत्रं आणि कायद्याची पुस्तकं इत्यादींनी भरून गेलेली होती. आत दोन अंधाऱ्या खोल्या होत्या. त्यांच्यापैकी एक स्वयंपाकघर असावं. चुकूनमाकून बाहेर येणारी त्यांची दोन मुलं आणि बायको ही त्या आतल्या दोन खोल्यांमध्येच वावरत होती. चहा आणि बेसनाच्या वड्या घेऊन सकपाळांचा दहा वर्षाचा मुलगा बाहेर आला. त्याला त्यांनी सांगितलं, जा, आईला बोलाव. सकपाळांची पत्नी चांगली सुशिक्षित असून ती गावातल्या स्त्रियांना अनेक प्रश्नांवर मार्गदर्शन करते असं मी ऐकलेलं होतं. त्यामुळे झाल्या प्रकाराविषयी तिचंही मत जाणून घ्यायला मी उत्सुक होतो. संध्या सकपाळ बाहेर आली आणि मी तिच्याकडे क्षणभर पाहतच राहिलो. सकपाळ बांध्यानं थोराड, वर्णानं काळे आणि रूपानं ओबडधोबड, पण ही त्यांची पत्नी मात्र अतिशय गोरी आणि रूपवती होती. तिला दहा आणि सात वर्षांची मुलं आहेत हे खरंही वाटलं नसतं, इतका तिचा बांधा अजून सडपातळ होता. ती स्वतःच जेमतेम पंचविशीची वाटत होती. सकपाळांचा जोडा इतका विसंगत दिसत असेल याची मला कल्पनाही नव्हती. अर्थात मनातले विचार मनातच ठेवून मी तिला गावात प्रत्यही घडणाऱ्या स्त्रियांवरील अत्याचारांविषयी प्रश्न विचारले. सकपाळ वकिलांसारखीच त्यांची पत्नीही खूप बोलकी होती. कदाचित तसं असणं ही तिच्या कार्याची गरजही असेल. तिनेही मला जेवणासाठी थांबण्याचा आग्रह केला. गप्पा मारून ती आत कामाला जायला उठली तेव्हा सकपाळ मला म्हणाले, एक सांगायचंच राहिलं तुम्हाला. ही दोन मुलं इकडे तिकडे बागडतायत नाही, ती माझी नव्हेत, ती हिची मुलं. मला गोंधळून गेलेला पाहून ते पुढे म्हणाले, म्हणजे? त्याचं काय आहे की मी हिच्याशी लग्न केलं ते माझं पहिलंच होतं, पण हिचं दुसरं. इतका वेळ मोकळेपणानं बोलणारी संध्या एकदम गप्प झाली. खाली मान घालून जमिनीकडे पाहू लागली. सकपाळ म्हणाले, हिचा पहिला नवरा दारुडा निघाला. दारूतच बापडा खलास झाला. पण जिवंतपणी त्यानं हिला खूप त्रास दिला. खरं म्हणजे त्याच्या मारहाणीला कंटाळून काडीमोड मिळेल का असं विचारायला ही माझ्याकडे आली. तीच आमची पहिली भेट. मी तिला काडीमोड मिळवून द्यायचं आश्वासन दिलं होतं, पण त्या आधीच कुठेतरी विषारी दारू पिऊन हिचा नवरा मेला. संध्या काहीच न बोलता चहाचे कप उचलून घरात निघून गेली. त्यावेळी दोघांची जी नजरानजर झाली तिच्यावरून असं वाटलं की तिने थोडा वेळ बाहेरच थांबावं अशी सकपाळांची इच्छा असावी, पण तिलाच थांबावंसं वाटत नसावं. ती आत गेल्यावर सकपाळ वकील म्हणाले, तिचा नवरा वारल्यानंतर मी वर्षभर थांबलो. कारण तिच्याशी लग्न करावं की करू नये याबाबतीत माझा निश्चय ठरत नव्हता. दोन मुलांसकट तिला पत्करायचं म्हणजे लोकांत टीका होणारच होती. मी तिच्या सौंदर्याला भाळलो असंच सगळे म्हणणार होते. तरी अखेरीस मी ठरवून टाकलं. स्त्रियांना मार्गदर्शन करणं, त्यांच्यावरच्या अत्याचाराचा अत्याचाराच्या केसेस लढणं, त्यांना न्याय मिळवून देणं, या सगळ्याहून महत्त्वाचं होतं ते वैधव्याच्या दुःखात पिचत राहिलेल्या समाजाशी लढून आपल्या दोन मुलांना मोठं करण्याचं व्रत घेतलेल्या एका स्त्रीला सुखी करणं. मी तिला म्हटलं, घाबरू नको, मी तुझ्याशी लग्न करायला तयार आहे. तुझ्या मुलांचा बाप व्हायलाही तयार आहे. आम्ही लग्न केलं आणि तेव्हापासून जसा काही तिचा पुनर्जन्म झाला. या सगळ्या कार्याबिर्याला तिने वाहून घेतलं ते त्यानंतरच. माझा निर्णय योग्य ठरला याविषयी मला कायम धन्यता वाटते. आधी तिच्या स्वप्नातही नव्हतं की त्या भयाण आयुष्यानंतर दुसरं सुखासमाधानाचं आयुष्य कधी आपल्याला जगायला मिळेल. मी ते तिला देऊ शकलो ही फार मोठी अचीव्हमेंट समजतो. कधी कधी दुसऱ्याला काही देताना आपल्यालाच समाधान लाभतं. त्या अर्थाने मीही या व्यवहारात फार फार सुखी झालो. आम्ही जेवायला बसलो तेव्हा संध्या सकपाळ नुसतं वाढण्याचं काम करत होती, चकार शब्द न बोलता. अर्थात बहुतेक वेळ सकपाळच बोलत होते. त्यामुळे तिचं गप्प राहणं स्वाभाविकही होतं. मात्र मी परत जायला निघालो तेव्हा ती कुठे दिसली नाही हे मला थोडं विचित्र वाटलं. नकळत माझ्या हातून तिचा काही अपमान तर झाला नाही ना, अशा विचाराने मी काहीसा बावरून गेलो. नाईलाजाने तसाच बाहेर पडलो. सकपाळांच्या घराची रचना अशी होती की बाहेर पडल्यानंतर घरालगतच्या बोळातूनच चालत जावे लागे. तसं पुढे गेलं की डावीकडे त्यांच्या घराचं मागचं दार येई. तिथे एक लहानसं न्हाणीघर होतं. चालता चालता सहज डावीकडे डावीकडे पाहिलं तर संध्या घराच्या मागील दाराच्या पायऱ्यांवर एकटीच बसलेली दिसली. मी पाहतोय हे तिच्या लक्षात आलं नाही. पण एकदा तिने पदरानं डोळे पुसले, किंचित संकोचून. पण तिचा काही गैरसमज असला तर तो काढून टाकावा म्हणून मी कंपाऊंडच्या भिंतीशी उभा राहिलो आणि तिला हाक मारली, संध्याताई. तिने मान वर उचलून पाहिलं. ती थोडीशी ओशाळली. मग भिंतीपाशी आली.
विचारलं, निघालात? हो. मी म्हटलं. जाण्याआधी तुम्हाला एक विचारायचं होतं. तुम्ही अशा अचानक गप्प गप्प का झालात? जेवतानाही काही बोलला नाहीत. सॉरी, माझं वाढण्याकडे लक्ष होतं. उगाच टाळाटाळ करू नका संध्याताई. मी थोडं जरबेने म्हटलं. खरं खरं सांगून टाका बघू, तुम्हाला काय वाटतं? तिने मलाच उलट प्रश्न विचारलं. तिने मलाच उलट विचारलं. मला वाटतं सकपाळ तुमच्या लग्नाविषयी सांगायला लागले तेव्हापासून तुम्ही गप्प झालात. तिने एकदम पदराने डोळे टिपले. मग म्हणाली, मला कसंतरीच वाटतं हो. हे ज्याला त्याला न विसरता सांगतात की त्यांनी माझा उद्धार केला, माझ्यावर उपकार केले, माझ्यासाठी त्याग केला, टीकेला तोंड दिलं. ऐकून मला इतकं ओशाळल्यासारखं वाटतं. वाटतं यापेक्षा नसतं त्यांनी माझ्याशी लग्न केलं तर फार चांगलं झालं असतं. तुम्हीच सांगा, एखादीला असं मिंध करून परक्या माणसासमोर उभं करायचं हे यांना शोभतं का? म्हणून कुणी आलं की मी आपणहून बाहेर जात नाही, तर हे मुद्दाम बोलावून घेतात. माझ्या मनात आलं, स्त्रियांवरच्या अत्याचाराच्या केसेस कोर्टात लढणारा हा माणूस, त्यांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करणारा हा माणूस, आपल्या बायकोचं मन याला इतकं ओळखता येऊ नये? कदाचित असंही असेल. हे बघा संध्याताई, तुम्ही वाईट नका वाटून घेऊ. तुम्हाला ओशाळवाणं करण्यासाठी ते नसतील करत असं काही. ते सांगतात ते स्वतःची प्रौढी म्हणून, स्वतःचा अहंकार सुखावण्यासाठी, स्त्रियांच्या कार्याशी आपण किती एकरूप झालो आहोत ते दाखवण्यासाठी. त्यातनं लग्न केलं. त्यात यांचा काहीच स्वार्थ नसेल का? संध्या म्हणाली. मी दिसायला इतपत बरी नसते तरीसुद्धा केलं असतं का यांनी माझ्याशी लग्न? आता वाटतं यांच्या रूपाकडे पाहून मीच नकार द्यायला हवा होता. पण त्यावेळेस उगाचच आधाराची गरज वाटली. कशाला हवा होता आधार? दोन मुलांना घेऊन मी राहिले असते की उभी आपल्या पायांवर. अहं, तसं केलं असतं तर त्यावर तुमचा अहंकार जोपासला गेला असता संध्याताई. तुम्ही मुलांना कायम सांगत असता की मी तुम्हाला वाढवण्यासाठी त्याग केला, दुसऱ्या लग्नापासून राहिले, असे माझे तुमच्यावर उपकार. संध्या स्वतःच्या नकळत फिकट हसली. मी तिला म्हटलं, संध्याताई, माणसं मोठी अहंकारी असतात. त्यातून बहुतेक वेळा ती विसरून जातात की आपला अहंकार नकळत दुसऱ्याच्या अस्मितेवर पाय देतोय, उपकारांचं ओझं त्यांच्यावर लादून त्यांना मिंध करतोय. शक्य तर तुम्ही माफ करा वकील साहेबांना. मी स्वतः तर हे सगळंच विसरून जाणार आहे. लक्षात ठेवणार आहे फक्त तुम्ही सुरुवातीला मारलेल्या मनमोकळ्या गप्पा आणि नंतर वाढलेलं चमचमीत जेवण. बरं, येऊ आता. कथा समाप्त.